नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नक्की जर पाहिलं तर आत्ताच जे ते पावसाळी अधिवेशन कुठेतरी पार पडलं आणि त्यामध्ये anil parab जे आहेत म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या माध्यमातून yogesh kadam यांच्यावरती गंभीर आरोप जे ते करण्यात आले. परंतु याच आरोपासंदर्भात अधिक संवाद साधण्यासाठी स्वतः आपल्यासोबत गृहराज्यमंत्री yogesh kadam सर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, नेमके हे आरोप कशा पद्धतीने आपण जे ते
नाही बघा, ह्याच्यावरती मी ऑलरेडी बोललेलो आहे. जे काही पुरावे त्यांनी विधिमंडळामध्ये सादर केले, जी त्यांची वक्तव्य होती धादांत खोटी होती, याचे सगळे पुरावे मी आज दिलेले आहेत. महापौराच्या मंडणगड तालुक्यामधील ज्या नाल्याचा उल्लेख झाला, जिथून गाळ काढला जातो त्याचा उल्लेख झाला. रीतसर हायकोर्टाची परवानगी घेऊन हायकोर्टाच्या ऑर्डरनुसार तिथे रॉयल्टी भरून तिथे माझा कार्यकर्ता काम करतोय. अशा वेळेस त्याने अनधिकृत काम केलेलं आहे, तो सक्षमपणे तिथे वाळू उपसा करतोय आणि तो नियम मोडतोय, मग त्याला गृह महसूल राज्यमंत्र्याचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप आहे. याचे पुरावे कुठे आहेत? फक्त खोट्या पुराव्यानिशी खोटे आरोप केले. माझा कार्यकर्ता माझ्या मिरवणुकीमध्ये जर का नाचत असेल तर त्याला काय प्रॉब्लेम आहे? आणि त्या कार्यकर्त्याने हायकोर्टाच्या आदेशानुसार जर का गाळ काढला असेल तर त्याला काही अडचण असेल, त्याला कुठला प्रॉब्लेम असेल तर काही कारण नाही. बरं, त्याने कुठला नियम मोडला असेल, काही कायदा मोडला असेल, त्याच्यावर रीतसर कारवाई होईल ना. ते कुठल्याही कारवाईमध्ये माझा कुठेही हस्तक्षेप नाही किंवा अशी कुठे कारवाई दिसून येत नाही. त्याच्यावरती मागे त्याने असेही सांगितले की त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत म्हणून. मागच्या 8 वर्षामध्ये ज्या दिवसापासून मी मतदारसंघामध्ये सक्रिय झालेलो आहे त्या दिवसापासून त्याच्यावरती एकही गुन्हा दाखल नाही. अशा वेळेस अशी धादांत खोटं बोलून सभागृहाची त्यांनी दिशाभूल केली. दुसरा, त्यांनी जो डेंटल कॉलेजचा उल्लेख केला, माझा जगबुडी नदीमधनं गाळ काढण्यामध्ये फक्त तो गाळ काढला जावा ह्यासाठीच माझे प्रयत्न होते, कारण शेवटी ते पुराचं पाणी शहरामध्ये शिरून अनेक वर्षामध्ये ते सफर करतोय. अशा वेळेस गाळ काढत असताना तो गाळ घेऊन जाण्याकरता शेतकऱ्यांना तिथे घेऊन जाण्यासाठी परवानगी आहे. असं अजून एक अज्ञान त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी असा उल्लेख केला की घरकुलांसाठीही हा गाळ दिला जातो. तसं नाही, हा गाळ शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भराव करण्यासाठी दिला जातो. 24 शेतकऱ्यांनी तसा गाळ घेऊन गेलेले आहेत. आता ह्या 24 शेतकऱ्यांनी जो गाळ घेऊन गेलेला आहे त्याच्यामध्ये समजा कोणी अनियमितता केली असेल त्यांच्यावरती रीतसर कारवाई होईल. त्याच्यामध्ये मी अशी कुठे कारवाई थांबवली किंवा माझ्यामुळे तिथे कोणावरती कारवाई झाली नाही असे कुठे पुरावे असेल तर द्या.
ज्या पद्धतीने त्यांनी हा आरोप केला तेव्हा त्यांनी एक स्पष्ट म्हटलं की वेळेवरती आणि वेळेनुसार आणि काळानुसार ह्या गोष्टी मी म्हणजे थेट समोर आणेल आणि मीडिया समोरच आणेल. अजूनही त्यांनी म्हणजे या संदर्भात अधिक जे काही पुरावे असतील ते सादर केले नाहीत. आपल्याला वाटतं का या संदर्भात अधिक पुरावे त्यांच्याकडे असतील?
नाही, आता ह्याच्यापेक्षा जास्त पुरावे काय असं त्यांनी द्यावेत ना. मी त्यांना चॅलेंज करतोय, त्यांनी पुरावे द्यावेत. जिथे मला विश्वास आहे, जगबुडी नदीचा गाळ काढला गेला, गाळ काढत असताना शासनाने आवाहन केलं किंवा कोणाला गाळ घेऊन जायचं त्यांनी घेऊन जा, कारण गाळ टाकणार कुठे? शासन गाळ काढतो, गाळ एवढा गाळ टाकणार कुठे? आणि मग अशा वेळेस हजारो टनचा जो गाळ आहे तो गाळ घेऊन जाण्याकरता शासन आवाहन करतं. शासनाने आवाहन केलं, शेतकऱ्यांनी त्या आवाहन ला रिस्पॉन्ड करून त्यांनी ते तिथे घेऊन गेले, त्यांनी त्याच्या शेतामध्ये भराव टाकला. ह्या प्रोसेसमध्ये समजा कोणी अनियमितता केली असेल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होईल. त्याच्यानं माझा प्रश्न आला कुठे, योगिता डेंटल कॉलेजमध्ये कुठला गाळ तिथे टाकला गेला, काय टाकला गेलं, जे काही कारवाई होईल तिथे होईल ना. त्यामुळे माझा आणि बरं त्या योगिता डेंटल कॉलेजमध्ये आजच्या घडीला माझा त्या संस्थेमध्ये माझा कुठलाही हस्तक्षेप नाही, त्या संस्थेमध्ये मी सदस्य म्हणून नाही. सन्माननीय रामदास भेल देखील आजच्या घडीला त्या संस्थेचे सदस्य नाहीत. अशा वेळेस ज्या संस्थेची माझा आजच्या घडीला कुठला संबंध नाही, महसूल राज्यमंत्री म्हणून माझा कुठलाही हस्तक्षेप नाही, अशा वेळेस तुम्ही फक्त बेछूट आरोप करताय, आरोप करताना खोटे पुरावे सादर करताय आणि म्हणून मला वाटतं फक्त बदनामी करण्याकरिता अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी हा त्यांनी मुद्दा मांडला. मुद्दा मांडत असताना देखील त्यांनी खरं तर नियमानुसार नियम 35 अन्वये त्यांनी मला नोटीस देणं आवश्यक होतं, सभापतींना त्यांनी नोटीस देणं आवश्यक होतं आणि ती देखील दिलेली नाही. अशा वेळेस नियम धाब्यावरती बसून त्यांनी जे धादांत खोटं बोलून जे माझ्यावरती खोटे आरोप केले आहेत त्याला मी आज उत्तर दिलेलं आहे.
नक्कीच ज्या पद्धतीने आपण उत्तर दिलं, परंतु वारंवार शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांवरती, मंत्र्यांवरती आरोप केले जात आहेत, प्रत्येक कृतीवरती तुमच्या लक्ष ठेवून आहेत. आपल्याला असं वाटतं का कुठेतरी याचं राजकारण केलं जात आहे आणि कुठेतरी बॅकफुटला शिंदे सेनेला आणावं यासाठी हा प्रयत्न केला जातोय?
अशाने आम्ही काय बॅकफूटवरती जात नसतो. शेवटी एक पाऊल मागे आल्याने उडी अजून उंच मारता येते, लांब मारता येते. त्यामुळे अशाने अनिल परब सारख्या अर्धवट वकिलांच्या अशा खोट्या आरोपावरनं आम्ही काय बॅकफूटवरती जात नसतो. आमचं कार्य आहे ते असंच अग्रेसर चालू राहील. अशा टीकांना आणि खोट्या आरोपांना आम्ही जास्त महत्त्व देत नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न, राज्यामध्ये कुठेतरी हनी ट्रॅपचा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा उद्भवलेला आहे. अनेक मंत्रीच काही अधिकारी पण ह्यामध्ये कुठेतरी म्हणजे गुंतलेले आहेत असं थेट म्हटलं जात आहे. त्यामधूनच सरकारचे काही मंत्री देखील यामध्ये गुंतलेले आहेत. या संदर्भात काही चौकशी होणार आहे का?
नाही, जे विरोधक हा विषय मांडतायत त्यांनी ह्याचे पुरावे द्यावेत. पुरावे समोर असतील तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करू. आणि मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलं, फ्लोअरवर सांगितलेलं आहे की फक्त चर्चा करताय, पुरावे कोणीच देत नाहीये. पुरावे असेल तर आपण पुरावे द्या, आम्ही त्याच्यावरती कारवाई करू. आणि ह्याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घालायचं कारण नाही. पुरावे द्या, आम्ही नक्कीच कारवाई करू.
नक्कीच आपल्यासोबत गृहराज्यमंत्री yogesh kadam होते. अनिल परबांनी जे काही त्यांच्यावरती आरोप केले होते त्या आरोपांबद्दल जे आहे ते संपूर्ण स्पष्टीकरण आज त्यांच्या माध्यमातून देण्यात आले. त्याचबरोबर राज्यामध्ये जो हनी ट्रॅपचा प्रश्न नव्याने जो आहे तो उद्भवलेला आहे त्या संदर्भात त्यांनी देखील जे आहे ते असं सांगितलेलं आहे की जे काही विरोधकांकडे पुरावे असतील ते पुरावे सादर करावे, त्यावरती सरकार नक्कीच कारवाई करेल. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.